किती ग बाई भोळ म्हणायचं तुम्ही हं? अहो कुणी बी काय बी सांगावं आणि तुम्ही फसा हं? मला वाटतं कोर्टात बी एखादा छत्र वकील नक्कीच सहज फशीत असेल बघा तुम्हासनी.
छे छे, कोर्टात कुणाची टाप लागले माझ्या पुढे उभं राहण्याची, अख्खा फाडून खाईल मी त्याला. हा
म्हणजे वाघ बी घायचं की काय?
ते जाऊ दे बाई, नामदेवराव परत कधी येणार आहेत?
आता ते कसं सांगावं?
तरी पण ते केव्हा येतील याला काही काळ वेळ आहे की नाही?
आ?
सुनबाई,
अहो
ए सुनबाई, काय गडबड काय हाय?
राम राम
आ हा राम राम.
राम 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 राम.
आपण कोण म्हणायचंय?
मी उखळे वकील,
आ
मी उखळे वकील, तालुक्याला असतो. आपण कोण?
एवढ्यांदा बोंबालताय? मी नामदेवाचा बा. काय काम होत म्हणायचं?
मला नामदेवरावना भेटायचं आहे.
आ
मला नामदेवरावना भेटायचं होतं.
हम्म असं होय. पण नामदेव नाही घरात.
हम्म. हा?
या या तुम्ही बसा,
हो. हम्म.
आरामात बसा. देवा पांडुरंगा. बोला, कशासाठी भेटाय होत?
नाही म्हणजे आता तुम्हाला सांगायला हरकत नाही.
सुनबाई, अगं तू हात उभारून काय करतीस?
आ?
केवढा मोठा बॅलिस्टर आपल्या घरी आलाय. जा चा टाक, जा जा जा
होय.
जा जा सुनबाई, चा टाकतीस नव, जा. बोला.
अहो बोला काय, नामदेवनं पैसे खाल्ले माझे.
हा हा बालिस्टर साहेब, थोवाड सांभाळून वापरायचा. हा, कोर्टामंदी फालतू बडबड करता तशी इथं नाही चालायची काय?
हो.
हा.
अहो हो काय, खरं तेच बोलतोय मी. मी गावच्या म्युन्सिपाल्टीच्या निवडणुकीला उभा होतो.
हा
मी गावच्या म्युन्सिपाल्टीच्या निवडणुकीला उभा होतो आणि तुमचे नामदेवराव माझ्या मदतीला आले आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे मी मतदारांना साड्या, धोत्र आणि पैसे वाटले.
हा वा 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 वा, छान छान. मी म्हणतो यात आमच्या नामदेवाची काय चूक आहे?
काय चूक? अहो आठशे धोत्रापैकी फक्त पाचशे धोत्र वाटली गेली. मतदारांना पाच पाच रुपयाच्या ऐवजी फक्त तीन तीन रुपये दिले गेले. आणि हे सगळं तुमच्या नामदेवरावांनी केलं. नाही म्हणजे हे सगळंही मी सोसलं असतो, पण इतकंही करून मी पडलो.
नुसता साधा पडलो नाही, माझं डिपॉझिटही जप्त झालं.
अरे पण मी म्हणतो ह्याला काही लेखी पुरावा आहे? तुम्ही म्हणता आमच्या नामदेवानं पैसे घेतले, तुमच्याकडे काय पावती आहे का?
अहो पण अशा प्रकारच्या व्यवहारात
अरे वकिला, तुझा टक्कूर आहे का तंबोऱ्याचा नुसता भोपळा आहे? हा, मी म्हणतो आमच्या नामदेवानं तुझ्याकडून पैसेच घेतले नाही.
आ माझे इतर कार्यकर्ते आहेत साक्षीला.
हा वकील साहेब, डोकं ठिकाणावर ठेवून बोलायचा. मी म्हणतो तुम्ही निवडणुकीत गैरप्रकार करून मतं मिळवायचा प्रयत्न केलात आणि पडलात, आणि त्यापायी आम्हाला बदनाम करताय अशी मीच तुमच्यावर फिर्याद ठोकीन. या आईला आम्हाला तुमच्या इतका नसला तरी कायदा समजतो बरं.
वा, हे म्हणजे चोराच्या उलट्या बॉम्बा म्हणायच्या.
चोराच्या चोराच्या बापाच्या म्हणा. मा समद्याच बाबतीत नामदेवाचा पाय मी ध्यानात ठेवा. हम्म. <laughs> ए, ते शंभर रुपये देता का गावात जाऊन करू बोंबा बोंब?
शंभर रुपये.
बोंबा बोंब गावात. आ, त्याचा निवज कशाला आधीच पडला, द्या तिकडं. वा.
आता एकच करा, कुठेही बोलू नका. येतो मी. राम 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 राम.
अहो अहो चहा,
घ्या तुम्ही.
अहो गेलं की ते?
जाऊ दे की गेलं तर बोंबलात.
अहो पहिल्यांदा तुम्हाला बघून मी बी चक्रावले की.
मग
तमाशा बघून बघून हेच शिकला वाटतं. आणि काय हो, तुम्ही फसवलं त्यांना?
हा ऐच्यान नाही, त्याच्या कर्मानं ते पडलं, आपण नाही काय केलं.
बाकी स्वांग फसकालाच काढलं बघा.
ना.
काय ग पोरी, हे कोण म्हणायचे?
हे कोण म्हणायचे सुनबाई?
माझा दादा.
दादा म्हणजे आबा.
होय.
<laughs> नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
मी नामदेवाचा चुलत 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 काका बघा.
असं होय? मग इतक्या वर्षात दिसला नाही कुठं?
दिसणार कसा, आत्ताच जन्माला आलो, म्हणजे आत्ताच इथं आलो.
हा हा
नामदेव काही भेटला नाही, पण मुलीने पाहून चार मात्र फार छान केला.
हम्म.
<laughs> नामदेवाने काढले बरं नशीब.
हम्म. हा.
सुनमुख पाहतो म्हणून हे घे घे ग मुली.
अहो, कशाला?
तुझ्या बाचं काय घेते तू? असू दे असू दे. <laughs> चहा कशात होतो? मनकवडी मनकवडी पहा, वडिलांसाठी चहा तयार करून ठेवला आहे, घ्या. येतो बरं.
अहो जेवून तरी जा की.
नको नको, सुने घरी जेवायचा आमचा रिवाज नाही. नमस्कार, येतो आम्ही.
काय का रकमे, या तुझ्या चुलत चुलत सासऱ्याच्या कोटाचं कापड माझ्या कोटावानीच दिसतंय नाही?
हं? अ, असेल असेल, तुम्ही चहा घ्या.
अं,